हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Captcha. कॅप्चाचा मराठीत अर्थ एक संगणक प्रोग्राम किंवा सिस्टम ज्याचा हेतू मनुष्याला मशीन इनपुटपासून वेगळे करणे आहे. विशेषतः स्पॅम आणि वेबसाईटवरून डेटा पुनर्प्राप्त करण्याचा प्रयत्न करण्यासाठी वापरला जातो. कॅप्चाला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Captcha is the acronym of Completely Automated Public Turing Test to Tell Computers and Human Apart. दुसरा वाक्य आहे, Captcha code verification is failed. That means you entered the wrong captcha text. तिसरा वाक्य आहे, I cannot solve captchas even though I am a human. चौथा वाक्य आहे, Perhaps you are not correctly filling in the captcha word. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.